तर Hyderabad गॅझेटच्या GRची मागणी मान्य करून घेतल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी आता आरक्षणाच्या पुढच्या संघर्षाला सुरुवात केली आहे. Dhangar आणि वंजारींना उपवर्ग करून ओबीसीतून आरक्षण देणाऱ्या 1994च्या GR विरोधातच आता जरांगेंनी रणशिंग फुंकलंय. मागण्या मान्य करण्यासाठी जरांगेंनी याआधीच सरकारला नवा अल्टिमेटम दिलाय. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर जरांगे आरक्षणावरून कोणती नवी भूमिका घेतात याकडे लक्ष आहे. पाहूया हा Special Report.
प्रत्येक कलेक्टर तहसीलदारला निवेदन द्यायचं, 94चा GR रद्द करा. रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही. तुमचं नामोनिशान जाईन राजकारणात, नामोनिशान. तू जर माझ्या नादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठीन तुमचा, आणि तो यामुळे अजित पवार सुद्धा कार्यक्रम लावीन मी.
सरसकट आरक्षणासाठी मुंबईला धडक देणाऱ्या मनोज जरांगेंनी आता आणखी एक पाऊल पुढे टाकलंय. Hyderabad gazette लागू करण्याच्या मागणीनंतर आता त्यांनी 1994चा GRच रद्द करण्याची मागणी केली आहे.
प्रत्येक कलेक्टर तहसीलदारला निवेदन द्यायचं, 94चा GR रद्द करा. दुसरी मागणी त्यात घ्यायची, 2% 50% वर येते रद्द करा. त्याच्यात तिसरी मागणी घ्यायची, ज्या बोगस जाती आरक्षणात घातल्यात Mandal commission च्या नंतर 14% नंतर गेलेल्या जाती ह्या सगळ्या बाहेर काढा. चौथी मागणी घ्यायची, प्रगत जाती पण सगळ्या बाहेर काढा. आणि ज्या समान जाती नाहीत, पाचवी मागणी घ्यायची, ज्या समान जाती नाहीत त्या समान जाती आहेत म्हणून सुद्धा काहींना आरक्षण दिलं गेलंय, त्या पण जाती बाहेर काढा म्हणून सुद्धा आता निवेदन द्यायचे. मी सुद्धा सरकारला देणार आहेत, काळजी करू नका.
ज्या 1994च्या GRवर जरांगेंचा आक्षेप आहे तो GR नेमका काय आहे पाहूया. 1994च्या GRनुसार OBC आणि VJNT एकत्र आहेत. Dhangar आणि वंजारींना उपवर्ग करून ओबीसीतून आरक्षण देण्यात आलं. 1994च्या GRनुसार धनगरांना 3.5% तर वंजारींना 2% आरक्षण आहे. 23 मार्च 1994 रोजी शरद पवार मुख्यमंत्री असताना आरक्षणाचा GR निघाला. 1994च्या GRनुसार आरक्षण मर्यादेतही 50% वाढ झाली. 1994 पूर्वी राज्यात एकूण 34% आरक्षण होतं. ओबीसीतून आरक्षणाची मागणी लावून धरलेल्या जरांगेंवर मुंडे बंधू भगिनींनी दसरा मेळाव्यातून टीकास्त्र डागलं होतं. त्याचा जरांगेंनी आज पुन्हा समाचार घेतला आणि नामो निशाण मिटवून टाकण्याचा इशारा दिला.
पंकजा मुंडे गोपीनाथ मुंडेंचा वारसा चालवत असताना प्रत्येक जाती पातीच्या 18 पगड जातीच्या माणसासाठी लढणार आहे. गोपीनाथ मुंडे साहेबांनी Maratha आरक्षणाला समर्थन दिलं होतं, तेच आपणही Maratha आरक्षणाला समर्थन दिलंय. Maratha आरक्षणाला विरोध मुंडे साहेबांनी केला नाही, पण आमच्या लेकराच्या ताटातलं घेऊ नका एवढीच आम्ही विनंती केलेली आहे.
तुमचं तुम्ही लोकांच्या ताटातलं खातात वर बटून आणि तुम्ही लोकांना शिकायला लागले की ज्ञान, स्वतः तरी तेवढे शहाणे पाहिजेत. हा, तुम्ही त्या बिचाऱ्या बंजारा समाजाच्या 5% जागा खाल्ल्या राव.
वाटोळं करून टाकलं. माया आणि माया जातीच्या तुम्ही आणखीन तरी नादी लागू नका. छगन भुजबळचं ऐकून तुमचा लय देवारा होईन, तुम्हाला सांभाळायला वाचायला कोणी येणार नाही. तुमचं नामोनिशान जाईन राजकारणातलं, नामोनिशान.
जरांगे एवढ्यावरच थांबले नाहीत तर धनंजय मुंडेंना खडसावताना त्यांनी अजितदादांचाही कार्यक्रम करण्याची धमकी दिली.
आरक्षण दिलंय, आणखीन द्या, आमचं म्हणणं नाही, पण आता याच्यातल्या ताटातलं काढून त्या ताटात. शेवटी हा मेळावा विचाराची देवाणघेवाण आहे जानकर साहेब, बरोबर आहे.
त्याला एकदा सांगतो, माझ्या नादी लागू नको, शहाणपणा करायचं नाही, तू तुपलं नीट राहायचं. तू दादा आणि फादा आणि मी असले मोजीत नसतो. रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही, माझ्यावर बोलायचं नाही. तू जर माझ्या नादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठीन तुमचा.
दादांनी जरांगे पाटलांजवळ छक्के पंजे करण्याचं काही कारणच नाही. दादा एक योग्य पद्धतीने समन्वयाने या राज्यामध्ये काम करणारे शिस्तप्रिय नेते आहेत. त्याच्यामुळे Maratha आरक्षण असेल, ओबीसीच्या हिताचं संरक्षण करण्याची प्रामाणिकपणाची भूमिका असेल, हे प्रयत्न करणारे एक प्रामाणिक नेते म्हणून दादांची ओळख आहे. आता कुठल्या संदर्भात जरांगे पाटलांनी हे वक्तव्य केलं मला माहीत नाही.
ओबीसी नेत्यांबद्दल जरांगे वापरत असलेल्या भाषेवरून ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी टीका केली. त्यांच्यावरही जरांगेंनी कडाडून हल्लाबोल केला.
ज्याच्या त्याच्या संस्कृतीचा प्रश्न आहे. जरांगे म्हणजे तो आता त्याच्या अश्लील हावभावावर काय बोलायचं? एखाद्या तमाशामधला बतावणीकार असतो ना, त्याच्या पलीकडं जरांगेकडं बघितल्यानंतर लोकांना दुसरं काही आठवत नाही. तमाशामधला जो सोंगाड्या असतो त्याचंच तो काम करतोय.
हे असल्याला मी महत्त्व देत नाही, मोजीत नाही, गिनीत नाही. त्याच्यामुळे ती विचारत जाऊन बिना काय इथून पुढं आणि असल्याला काही किंमत नाही. चांगला माहिती ती परळीची लाभार्थी टोळी फक्त घेऊन हिंडती एवढंच आहे. आणि ती परळीची लाभार्थी टोळी आणि त्या लाभार्थी टोळीचा नेता चष्मा लावलेला ह्यो हे कुठाने घडून आणतोय. आणि त्याच्यामुळं आता परळीची लाभार्थी टोळी सांभाळणारा नेताच संपायला लागला.
दुसरीकडे जरांगेंनी दसरा मेळाव्यातून सारख्या आडनावाच्या मुद्द्याचा वाद पेटवलाय. समान आडनाव असलेल्या सर्वांनी Kunbi दाखल्यांसाठी अर्ज करावा असं आवाहन त्यांनी केलंय. त्याला ओबीसी नेत्यांनी जोरदार आक्षेप घेतलाय.
ते कशाच्या आधारावर बोललेत, काय बोललेत, आता त्याच्यामुळे मला कल्पना नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती काही जास्त वक्तव्य करणार नाही. पण शेतीला नोकरीचा दर्जा हा नवीनच प्रश्न बाहेर, त्याच्यावरती आम्हाला अभ्यास करावा लागेल.
मुंबईतल्या आंदोलनानंतर विजयाचा गुलाल उधळणाऱ्या जरांगेंच्या मागण्या थांबायला तयार नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर आरक्षणाचा संघर्ष धगधगताच राहणार आहे. Bureau report, ABP Majha.